पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोर्शे कार अपघात प्रकरणावर पत्रकार परिषद घेत धक्कादायक खुलासे केलेत. गुन्हा करताना आरोपीने मद्यप्राशन केलेलं असलं तरी त्याला कृत्याची जाण होती. आरोपीचे दोनदा ब्लड सॅम्पल घेण्यात आले. ड्रायव्हरने आपला जबाब बदलला, असे एक ना अनेक धक्कादायक खुलासे अमितेश कुमार यांनी केलेत.
याचेवर ते ही ते फुल इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांचे कंडक्टमुळे ॲक्सिडेंट, त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकते.
पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या पत्रकार परिषदेतले हे पाच महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहेत पाहूयात. दोन नव्हे एकच एफ आय आर, पोलिसांकडून खुलासा.
सर, दोन एफ आय आर फाडल्या आहेत असं दोन एफ आय आर फाडल्याचा आरोप धंगेकरांनी केला आहे. त्याचं नेमकं कारण काय? त्यात काही तथ्य आहे का किंवा मग?
बरोबर आहे, यामध्ये दोन एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. आता काही काही लोक तीन एफ आय आर पण काही प्रसार माध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता. बघा, फर्स्ट एफ आय आर जे सकाळी आठचे सुमारास दाखल झाला होता ते तीनशे चार अ I P सीचे दाखल झाला होता. ही आहे फर्स्ट एफ आय आर. आता त्या केसमध्ये तीनशे चार कलम तीन तासानंतर वाढवण्यात आला होता, जेथे ज्यांच्याकडून गंभीरता त्या केसची वाढली होती ती अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास त्यामध्ये तीनशे चार लावण्यात आला होता. अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही दोन एफ आय आर आहे, ही एकच एफ आय आर आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी ही त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती.
पोलिसांनी आरोपीचे ब्लड सॅम्पल दोनदा का घेतले?
ब्लड रिपोर्ट आत्तापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही. ब्लड रिपोर्टबद्दल आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की सुरुवातीला ब्लड सॅम्पल घेण्यात आली होती आणि त्यांना फॉरेन्सिककडे पाठवण्यात आली होती. अशा काही गोष्टी ज्या नंतर काही जे त्या दिवशीचे काही माहिती समोर येत होती, आम्ही ड्यू डेलिजन्स घेण्याची दृष्टिकोनातून एक आणखी सॅम्पल घेण्यात आली होती आणि आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे ती जे सेकंड सॅम्पलचे डी एन ए आहे ते सेम आहे की नाही, जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाईलचेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे. ते रिपोर्ट आत्ता सध्या अप्राप्त आहे. पूर्ण हे प्रक्रिया डी एन ए इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहोत.
ड्रायव्हरकडून जबाब बदलण्याचा प्रयत्न झाला का?
की त्या कालात काही घटनाक्रम जेणेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती ही गोष्टी समोर आलेली आहे. म्हणून दोनशे एक I P C destruction of evidence अंतर्गत पण कारवाई करण्यात येतील. म्हण म्हण- म्हणजे सर्व दिशेनी, सर्व दृष्टीने एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट. म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे. जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे. ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता, काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो. ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येते.
अपघातानंतर आमदार सुनील टिंगरे पोलीस स्टेशनमध्ये कसे?
सी, ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पोलीस स्टेशनला आले होते का? ते पोलीस स्टेशनला आले होते ही it is a matter of record, it is a matter of fact. यामध्ये कोणताही दोन मत नाही आहे. आता मी वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील, पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीररित्याने होती. म्हणून त्यांचे वरून काय दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही.
प्रकरणातील आरोपीला पिझ्झा देण्यात आला का?
पोलिसांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे सर. तर येरवडा पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही आपण जाहीर का करत नाही की त्या त्या दिवशी त्या कालावधीत नेमकं काय काय झालं ते समोर येईल?
बरोबर आहे, मी सांगितले की जे पिझ्झा पार्टी वगैरे बद्दलची या प्रकरणात कोणताही तथ्य दिसून आलेली नाही, परंतु काही गोष्टी आहेत ज्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
अठरा तारखेला पुण्यातील कल्याणी नगरमध्ये हा अपघात झाला. बड्या बापाच्या पोरानं दोघांना चिरडलं. आरोपी कोण आहे, घटना कशी घडली हे सारं उघडपणे दिसतंय. पण आरोपी अल्पवयीन असल्यानं या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे पोलिसांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप देखील केलेत. त्यामुळे या प्रकरणाच्या तपासाअंती काय समोर येतं, आरोपीला काय शिक्षा होते, त्या दोन निष्पाप जीवांना न्याय मिळतो का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. सुधीर काकडे आणि सोनी मगरसह मिकी घई, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.